मनसे आमगाव तालुका. आज आपल्या आमगावमध्ये एक स्वागत सोहळा म्हणून त्यांनी एक सभा घेण्यात आली. आदरणीय आमचे रितेशभाऊ गर्ग हे जिल्हा संघटना प्रमुख बनलेत, त्याकरिता त्यांचा स्वागत सोहळा होता आज. आणि त्याच माध्यमामध्ये दिवाळीचा सण आहे, त्याच्यामध्ये जनतेला मी एवढंच सांगू शकतो मी की रितेशभाऊ गर्ग हे संघटना प्रमुख बनलेत आणि त्यांच्याकडून आम्हाला ही अपेक्षा आहे की आमचा आमगाव तालुका आणि आमचा गोंदिया जिल्हा हा एक शेतीप्रधान हे देश तर आहेत, पण गोंदिया जिल्हा तांदूळ नगरी म्हणून त्यांनी हा ओळखण्यात येते आणि शेतकरी लोक आहेत, यांचे खूप प्रश्न असतात, छोटे मोठे प्रश्न असतात. तर ह्या प्रश्नावरती भाऊ आम्हाला सहकार्य करतील आणि आपल्या गोंदियातले जे प्रश्न आहेत, अनेक प्रश्न येतात, गरीब लोकांचे प्रश्न असतात, काही आरोग्य, शिक्षण, बरेचसे प्रश्न असतात, याच्यावरती आम्हाला भाऊकडून चांगलं मार्गदर्शन भेटतील. या एवढंच बोलतो मी आणि भाऊकडून अपेक्षा ठेवतो की आपला आमगाव तालुका यांना सहकार्य करतील. आणि भाऊंना आम्हाला एक म्हणजे खूप चांगली दिवाळीला एक अशी भेट दिलेली आहे की आमगाव तालुक्याला ॲम्ब्युलन्स जानेवारी किंवा फरवरी महिन्यामध्ये देणार आहेत आणि ते आपल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनातर्फे आदरणीय राजसाहेबांच्या आशीर्वादाने आपल्या जनतेला एक फुकट सेवा म्हणून त्यांनी भेटणार आहे की लवकरात लवकर आपला पेशंट हॉस्पिटलला जावं आणि त्यांचा उपचार लवकर हो, अशी भेट आम्हाला रितेश भाऊनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्याबद्दल मी भाऊचं मी खूप अभिनंदन करतो आणि एवढंच बोलून आपलं दोन शब्द समाप्त करतो. जय महाराष्ट्र. जय. सर्व नगरवासियांना परत हे सांगू इच्छितो की आता आजपासून दिवाळीचा सण सुरुवात झालेली आहे. आज छोटी दिवाळी आणि उद्या मोठी दिवाळी. आणि दिवाळीला सर्वात आधी मी सर्व पालकांना हे सांगू इच्छितो की लहान जे मुलं असतात ते फटाक्याच्या जास्त हे नादी लागतात, तर त्यांना थोडं वाचून ठेवा की आपल्यापासून कुणाला जनतेला पण त्रास होऊ नये, आपल्या मुलाबाळांना पण त्रास होऊ नये, याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. आणि दिवाळीचा सण खूप चांगल्या याच्याने आपण मागे तीन वर्ष एकदम सणाची आपल्याला सर्वच वाट लागलेली होती, सण आपण साजरे करू शकलो नाही, पण आता सर्वांच्या आशीर्वादाने ह्या सणामध्ये आपण सहभागी होता, सर्व सण सारे साज साजरे करत आहोत. आणि हा दिवाळीचा सण पण तुमचा चांगला जावो. तुमच्या पुढच्या आल्या वाटचालीसाठी मी एवढेच बोलून आपले स दोन शब्द समाप्त करतो. जय महाराष्ट्र.
दिवाळीचे दिवाळीचे हार्दिक.
आणि दिवाळीच्या सर्व जनतेला, आमगाव तालुका, गोंदिया जिल्हा आणि सर्व महाराष्ट्रातल्या जनतेला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
हृदयपूर्वक शुभकामना.
दिवाळीचा दिवा तेल तुपात लावू, दिवाळीचा दिवा तेल तुपात लावू, ज्ञानाच्या ज्योतीला स्नेहान ओलवू, ज्ञानाच्या ज्योतीला स्नेहान ओलवू. दिवाळीचा दिवा तेल तुपात लावू, दिवाळीचा दिवा तेल तुपात लावू, ज्ञानाच्या ज्योतीला स्नेहान ओलवू, ज्ञानाच्या ज्योतीला स्नेहान ओलवू. दिवाळीचा दिवा तेल तुपात लावू, दिवाळीचा दिवा तेल तुपात लावू. यशाचं.